रमाना कुंकू लाविला रमाना, नाम कमविल श्रमाना, कुंकू लाविला रमाना, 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 माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविला रमाना, माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविला रमाना, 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 कुंकू लाविला रमाना.
वा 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 वा, खूप सुंदर सुरुवात आणि खूप सुंदर प्रतिसाद मंडळी आपल्या सर्वांचा येतोय. वा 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 वा. ना खर्चा लगता है ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है ना पैसा लगता है. जय भीम बोलो, बड़ा अच्छा लगता है. जय भीम. परमपूज्य त्यागमूर्ती माता रमाई माऊलीचा सुंदर असं गीत या ठिकाणी सादर झालं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही पुण्याई आहे. म्हणून आज आपण पंचतारांकित हॉटेलमध्ये जातोय, पंचपक्वान्न खातोय, पाहिजे ते खाऊ शकतो. त्यावेळी पाणी पियाला मौत होती, पण आता बिसलरी शिवाय आपण पाणी पित नाही, बरोबर ना मंडळी? आणि म्हणूनच तो त्याग लक्षात घेता या पुढील सुंदर असं गीत आम्ही या मंचावरती सादर करत आहोत. त्यापूर्वीच्या या सुंदर अशा चारोळी, काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर, काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर, गांधीजी जगले मजेत तरी तेज नव्हतं मुकड्यावर. काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर, गांधीजी जगले मजेत तरी तेज नव्हतं मुखड्यावर. आणि आमचा भीमराव ज्ञानसूर्य झाला, आमचा भीमराव ज्ञानसूर्य झाला फक्त एका पावाच्या तुकड्यावर, फक्त एका पावाच्या तुकड्यावर. चला, यानंतर साहेबांचं, सन्मान्य साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणूनच आपल्या वंचितचं हे गीत.
या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आणि सौ मनीषाताई आनंदराजजी आंबेडकर साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय भीमराव साहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो. जय भीम, जय भीम, जय भीम. एकच राज, एकच राज.
अमरावतीचे खासदार,
बाबासाहेबाचे वारसदार,
अमरावतीचे खासदार,
बाबासाहेबाचे वारसदार,
अमरावतीचे खासदार,
बाबासाहेबाचे वारसदार,
अमरावतीचे खासदार,
बाबासाहेबाचे वारसदार,
अमरावतीचे खासदार, अमरावतीचे खासदार.
बाबासाहेबाचे वारसदार,
एकच राज, एकच राज. आता फक्त, आता फक्त, आता फक्त, आता फक्त एकच राज, एकच राज, एकच राज. अमरावतीचे खासदार, अमरावतीचे खासदार, अमरावतीचे खासदार.
या ठिकाणी संपूर्ण भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्राचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, तसेच एम I एमचे पदाधिकारी आणि रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या सर्वांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजून सर्वप्रथम स्वागत करावं. आता थोड्या वेळातच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं सुद्धा आगमन होणार आहे. त्यापूर्वी या ठिकाणी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब आणि मनीषाताई आंबेडकर तसेच भीमरावजी आंबेडकर साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तरी मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे. रिपब्लिकन सेनेचा
एंट्री वाजव, एंट्री एंट्री एंट्री.
सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, भीमरावजी आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहब तुम.
रिपब्लिकन सेनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, रिपब्लिकन सेनेचा. या ठिकाणी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं स्वागत सर्वांनी टाळ्या वाजून करावं असं मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भीम, जय भीम. भीमराव आंबेडकर साहेब भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब तसेच सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब, मनीषाताई आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, भीमराव साहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, एम I am पक्षाचा. धन्यवाद. या ठिकाणी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना यांचा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावा. या ठिकाणी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर तसेच मनीषाताई आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आता समता सैनिक दलाचे सर्व सैनिक हे या ठिकाणी सलामी देतील. मी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदरावजी आंबेडकर साहेब तसेच सौ मनीषाताई आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी त्यांना सर्वांना विनंती करतो. तसेच समाजभूषण काकासाहेब खंबाळकर रिपब्लिकन सेनेचे प्रदेश अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्व समता सैनिक दलाच्या सैनिकांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. मेजर हिवराळे, मी यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी समता सैनिक दलाच्या चमूला या ठिकाणी तयार ठेवायचं आहे आणि ते आंबेडकरी नेत्यांना या ठिकाणी सलामी.